सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. जामखेड येथील नृत्यांगना दीपाली पाटील हिने साई लॉजमध्ये गळफास घेऊन जीवन संपवलं. या प्रकरणी तिला आत्महत्या प्रवृत्त केल्याचा गुन्हा माजी नगरसेवक संदीप गायकवाड यांच्या विरुद्ध जामखेड पोलिसात दाखल केला आहे. विशेष म्हणजे गायकवाड यांची पत्नी लता संदीप गायकवाड यांना नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये प्रभाग क्रमांक पाच मधून भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढलेल्या आहेत. त्यांच्याच पत्नीविरुद्ध अशा प्रकारचा गुन्हा घडल्याने जामखेड शहरात खळबळ उडाली आहे. तसेच भाजपाच्या नेत्यांना धक्का बसला आहे. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील सुपा बसस्थानक चौकात गुरुवारी सायंकाळी अंदाजे पस्तीस वर्षीय अनोळखी तरुणीचा मृतदेह बेवारस अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सुपा पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी नागरिकांना आवाहन केलं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली, प्रवरा, पाथर्डी नगरपालिका आणि नेवासे नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. तसेच सात नगरपालिकांमधील बारा नगरसेवकांसाठी हा निवडणुकीसाठी हा कार्यक्रम लागू राहणार आहे. या सुधारित निवडणूक कार्यक्रमानुसार चार नगराध्यक्ष आणि शंभर नगरसेवकांचे भविष्य ठरणार आहे. नगर मनमाड राज्य महामार्गाच्या दुरवस्थेचा मुद्दा जरी सर्व स्तरातून मांडला जात असला, आंदोलने झाली असली, आश्वासने मिळाली असली तरीही हा मार्ग अजूनही मृत्यूचा सापळाच आहे. काल सकाळी अकरा वाजेच्या सुमारास राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शन जवळ झालेल्या भीषण अपघातात एक सत्तेचाळीस वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर चार जण जखमी झाले. अहिल्यानगर न्यायालयात कार्यरत असणारे बाळासाहेब सोन्याबापू साळवे हे त्यांच्या पत्नी व तीन बहिणींसह संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी येथे भाच्याच्या लग्नासाठी जात होते. त्यावेळी भरधाव अज्ञात वाहनाने त्यांच्या चारचाकीला समोरून जोरदार धडक दिली. अरणगाव वाळुंज बायपास रस्त्यावर बाबुर्डी घुमट शिवारात शुक्रवारी भरधाव चाललेल्या एका ट्रॅव्हल्स बसने अचानक पेट घेतला. या घटनेत सुदैवाने सर्वच प्रवासी सुरक्षित राहिले आहेत, परंतु बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नियोजित शुक्रवारच्या बंदमध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा एक दिवसाचे वेतन कापत करण्याची तंबी शासनाने भरल्यानंतरही शुक्रवारी शिक्षकांनी बंद पुकारलाच. शिक्षकांचा बंदीमधील सहभागामुळे जिल्हा परिषद, महापालिका व नगरपालिकेच्या एक हजार आठशे सहा शाळा बंद राहिल्या. पाच हजार पाचशे चौदा शिक्षकांनी बंद आंदोलनात सहभाग घेतल्याची माहिती जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाकडून देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थेचे वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केला. शेवगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते आलिम शेख यांना नेवासा रस्त्यावर सहा किलो वजनाचे मांडूळ सापडले. त्यांनी ते तत्काळ शेवगाव पोलीस स्टेशन येथे घेऊन शेवगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव सानप व police head constable Sachin Birgal यांच्या सक्षम वन विभागाचे अधिकारी बाळकृष्ण बडे व सुशांत मोरे यांच्या स्वाधीन केले. पाथर्डी तालुक्यातील डॉक्टर अविनाश ढाकणे यांची बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे. ढाकणे हे सध्या महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाचे राज्याचे सचिव म्हणून काम पाहत आहेत. वयाची पन्नाशी उलटल्यानंतर शिक्षकांची पात्रता परीक्षा घेऊन प्रशासन शिक्षकांच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. इतर कोणत्याही क्षेत्रात एखादा नियुक्ती मिळाली की पुन्हा पात्रता सिद्ध करावी लागत नाही. मग टी ए टी सारखी परीक्षा घेऊन कार्यरत शिक्षकांचा छळ का सुरू आहे, असा सवाल करत सरकारने तातडीने यावर उपाययोजना करावी अशी मागणी शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर ढकललेल्या आक्रोश मोर्चात केली. जिल्ह्यातील जवळपास पन्नास टक्के शाळा बंद होत्या. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.